Santosh Deshmukh हत्या प्रकरणात कुटुंबियांपासून ते अगदी आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांपर्यंत सर्व लोकांचे जबाब नोंदवले गेले, ज्यातील अनेकांचे जबाब याआधी समोर आलेले आहेत. आणि आता या प्रकरणातील संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचा जबाब समोर आला आहे, ज्यातून संतोष देशमुखांनी धनंजय देशमुखांना काय सांगितलं होतं, संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर कराड व Vishnu Chate सोबत त्यांचं काय बोलणं झालं याबद्दलची सगळी माहिती समोर आली आहे. म्हणूनच नेमकं धनंजय देशमुखांच्या जबाबात काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. धनंजय देशमुखांनी तपास यंत्रणांना दिलेल्या जबाबातून अनेक गोष्टी समोर आल्या आहेत. खास करून संतोष देशमुख यांचे अपहरण झाल्यानंतरचा संपूर्ण घटनाक्रम समोर आलाय, ज्यात संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर कराड आणि विष्णू चाटेला केलेले फोन कॉल्स, त्यावर चाटेने दिलेला रिप्लाय या सगळ्याबद्दलची माहिती समोर आली आहे. त्यामुळे धनंजय देशमुखांच्या जबाबात काय आहे ते पाहूया. 6 डिसेंबर 2024 रोजी आवादा एनर्जी प्रकल्पावर झालेल्या मारहाणीची माहिती धनंजय देशमुख यांना त्यांच्या सहकारी मित्रांनी दिली होती. त्यानुसार प्रकल्पावर पोहोचल्यानंतर धनंजय देशमुख यांनी सरपंच देशमुख यांना विचारणा केली. त्यावेळी त्यांनी वाल्मिक कराडची माणसे आवादा कंपनीत लोकांना दम देऊन खंडणी मागत असल्याचे सांगितले होते. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांचे अपहरण झाले. त्याच दिवशी संतोष देशमुख यांनी धनंजय देशमुख यांना खंडणीच्या आड येऊ नको असं म्हणत विष्णू चाटेने जीवे मारण्याची धमकी दिली होती असं सांगितलं. त्यानंतर संतोष देशमुखांचे अपहरण झाल्यावर याची माहिती विचारण्यासाठी धनंजय देशमुख यांनी सुरुवातीला वाल्मिक कराडला फोन लावला, मात्र तो फोन व्यस्त लागला. वाल्मिक कराडचा फोन व्यस्त लागल्यानंतर धनंजय देशमुख यांनी विष्णू चाटेला फोन करून सरपंच संतोष देशमुख यांना आणून देण्याची विनंती केली. यासाठी धनंजय देशमुखांनी चाटेला तब्बल 20 वेळा फोन केले होते. माझ्या भावाला सोडा, काही करू नका असं म्हणत धनंजय देशमुख यांनी आरोपी विष्णू चाटेला अनेक फोन कॉल्स केले होते. संतोष देशमुख यांची हत्या करण्याअगोदर धनंजय देशमुख यांनी विष्णू चाटेला फोनवरून त्यांना सोडण्याची विनंती केली होती. त्यावर विष्णू चाटेने 10 मिनिटात सोडतो, 20 मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो असं म्हणत टाळाटाळ केली आणि देशमुखांना सोडले नाही. त्यानंतर धनंजय देशमुख आपल्या सहकाऱ्यांसोबत केस पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी गेले होते, अशी माहिती धनंजय देशमुख यांनी तपास यंत्रणेला दिलेल्या जबाबातून समोर आली आहे. दरम्यान आरोपींवर चार्जेस फ्रेम करताना या जबाबाची मोठी मदत होणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.